नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात Ramdas GAWALI YouTube channel. हे लाईव्ह दृश्य तुम्ही थेट बघत आहात. अ, छत्रपती संभाजीराजे साखर कारखान्याचे हे दृश्य आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. अ, शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग, जय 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 शिवराय. अ, आज आपला मिनी ब्लॉग आहे. मिनी ब्लॉगची सुरुवात अ, थेट आपण कारखान्यामधून सुरुवात केलेली आहे. अ, हे बघा, हे दृश्य आता ऊसाच्या गाड्या खाली होत आहे. हे तुम्हाला अ, छत्रपती संभाजीराजे साखर कारखाना आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या बांधवाचा ऊस येत आहे. आ, हे बघा कुट्टीचं ट्रॅक्टर, ही म्हणजे हार्वेस्टरनी कुट्टी केलेले ट्रॅक्टर आहे. आणि ते तिकडे बघा बग्यास दिसत असेल झूम केलेल्या, तिथं तो ऊसाचा अ, जो बग्यास आहे त्या भुस्सा, त्या भुस्सा आहे. आणि हे बघा इकडे अ, मोठमोठाले प्लॅन्ट चालू आहे. आणि हे आता काटा गेट आहे. अ, काटा गेटवर ट्रॅक्टर भरून आलेला आहे. आता काटा करण्यासाठी आलेलं आहे. हे काटा ऑफिस आहे. संपूर्ण मोठमोठे ट्रॅक्टर का ऊसांनी भरून आलेले आहे, हे बघू शकता तुम्ही. इतकी भयंकर थंडी आहे, अ, तरी पण ड्रायव्हर लोक आपल्या गाडी सोडून न जाता अंगावर घेऊन पडलेले आहे. हे बघू शकता तुम्ही झोपलेले. हे बघा यार्ड पोझिशन फुल आहे. ऊसाने भरून गाड्या आलेल्या आहे, तुम्ही तुम्ही बघू शकता. आता आम्ही चाललेलो आहे नाश्त्याला आणि हे तुम्ही बघत आहात इतकं जाम यार्ड पोझिशन आहे. मोठ्या प्रमाणात ऊस.
अरे कॅन तिथं दादाच्या घरी ठेवली काय मग आता? बर बर बर. आज मी नवराला लागलेलं आहे आता. हो.